So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी मी फुल व्लॉग करते, तर आज आहे ऑफ आणि बरेच दिवसांपासून मी मिनी व्लॉग स्टार्ट केले, तुम्ही पाहिलंच असेल आणि छान रिस्पॉन्स देताय त्याला, त्यासाठी thank you. आणि आज फुल व्लॉग करते कारण की ऑफ आहे आणि माझा आणि अक्षदाचा ऑफ एका दिवशी आला. अक्षदा म्हणजे माझी मैत्रीण जी की व्लॉगमध्ये असतेच आणि मी परत पण भेटवेल तिला. तर असा आमचा प्लॅन झाला रात्री सुट्टी एकत्र पाहिल्यानंतर की चला आपण, मला बऱ्याच दिवसांपासून भाजे वॉटरफॉलला जायचं होतं फोटोशूटसाठी. पाण्याचा मला क्रेज नाही, मी आधी पण सांगितलं आहे की ते लहानपणापासून सगळं बघून झालेलं आहे लोणावळ्यातलं, त्यामुळे एवढा काही क्रेज नाही. पण म्हटलं फोटोशूट करू आणि तुम्हालाही नवीन प्लेस दाखवता येईल. सो आजच्या दिवसामध्ये तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा, खूप जास्त मज्जा मस्ती करणार आहे. आणि अजून पण काही ठिकाणी आपण म्हणजे बरेच ठिकाणं कवर करूयात, जसं प्लॅन होईल तसं. सो तुम्ही कनेक्ट राहावा नक्कीच. आता मी नाश्ता करणार आणि नंतर ना ट्रेनसाठी निघायचं. माझ्याकडे मोजून पाच मिनटं आहे, म्हटलं पहिलं ब्लॉग स्टार्ट करू. So stay tune.
तुम्हाला जत्रा बघायची का गाईज? ट्रेनला बघा किती गर्दी असते. अशा साऱ्या गर्दीतून फायनली मी अक्षदाच्या घरी जाऊन पोहोचले आणि अक्षदा बघा गल्लीतले लेकरं सांभाळतीये.
गाईज मी अक्षीच्या गावी आली आहे भाजे वॉटरफॉलला. तुम्ही इथे बघू शकता, इथं अक्षदा आहे. पूर्ण पावसाळा गेला, ही पोरगी मला घेऊन नाही आली आणि आज घेऊन आली नाही तर पाणीच नाहीये. आता मी काय बोलू ह्याच्यावर, तुम्ही मला नक्की सांगा. पण काही म्हणा, व्ह्यू छान आहे, पाणी नसू दे. आम्ही फोटोशूट करतो आणि निघतो इकडनं.
भाजी वॉटरफॉलच्या पायऱ्यांवरून काही असा नजारा दिसतो आणि समोर तुम्हाला महाराजांची मूर्ती दिसत असेल. मावळ तालुक्यातील सगळ्यात मोठा पुतळा ह्या गावामध्ये स्थापन केलाय. तर आपण तिकडे पण पुढे जाणारच आहोत. आणि असा सुंदर असा त्यांनी बोर्ड लावलाय, पण त्यांच्या गावातले लोक तिथे कपडे धुवत होते. आता बिहाइंड the scene बघा गाईज काय झालं इथे ते.
काय राव घसरतंय.
असं काहीसं स्ट्रगल करत रील शूट केले आणि पुढे निघालो.
कुठे चाललो अक्षदा आपण आता? भाजे लेणी. तर गाईज आता आम्ही चाललोय लेणीवरती. वॉटरफॉलला मजा मस्ती करून झाली आहे. ते फुटेज तुम्ही आधी पाहिलंच. शेजारीच पायऱ्या लागतात, तिथून वरती लेणी आहे, तर आपण तिथे जाऊ, बघू वरती कसं काय आहे ते आणि नंतर ना भेटू. कनेक्ट राहा. चला चालू आहे का ब्लॉग?
तसं बघायला गेलं तर हा ट्रेक खूप छोटा आहे, पायऱ्या पण लेणीच्या खूप छोट्या आहेत, एवढं काय असं हे नाही आहे, कठीण नाही आहे. वरून सुंदर असं लोहगड किल्ला दिसतो आणि आजूबाजूचे गाव आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर निरभ्र आकाश पण पाहायला मिळतं.
वगैरे तसं तिथं असायचं. परत अजून काय का? अरे हे खेळायला.
ये ना बघायला आतमध्ये, बघायचं नाही का तुला?
तर अक्षदा ह्या गावातलीच असल्यामुळे आम्हाला थोडीफार माहिती तिथली सांगत होती. मलाही बऱ्यापैकी माहिती आहे, पण माझ्यापेक्षा जास्त तिला माहिती आहे म्हणून ती सांगत होती. आणि इथे खूप जास्त आवाज घुमत होता. आम्ही नॉर्मल पण बोललो ना तरी तिथे खूप जास्त आवाज घुमत होता. आणि हे वरच्या मजल्यावरती आहे, पूर्ण शिला म्हणजे दगडामध्ये कोरलेलं काम आहे हे. आणि वरती पण खूप जास्त तुम्हाला अशा रूम्स पाहायला मिळतात आणि त्याच्या आतमध्ये दगडाचे बेड. इथून आम्हाला लेक व्ह्यू डॅमचं दर्शन झालं म्हणून आम्ही तो झूम केला. तर अशा पद्धतीने रूम पाहायला मिळतात. थोडीशी तूटफूट झाली आहे पण बऱ्यापैकी अवशेष शिल्लक आहेत. आणि कोरीव काम म्हणाल तर इतक्या सुंदर पद्धतीने केलं की बस. गडा सॉरी लेणीवरती काही वॉटरफॉल वगैरे पण पाहायला मिळतात, कारण नुकताच पावसाळा संपायला आलाय. आणि वरून व्ह्यू पण खूप जास्त सुंदर आहे. असं काहीसं तुम्हाला बऱ्याच जुन्या गोष्टी तिथे पाहायला मिळतात. पुढे गेलं की इथे अजून पण सुंदर सुंदर अशा काही प्लेसेस आहेत, जागा आहेत, तिथे फोटोही खूप छान येतात आणि जुन्या गोष्टींची माहिती मिळते बऱ्यापैकी आपल्याला.
माकड उड्या चालू आहेत आमच्या.
पास कर. लेणीवरून उतरायच्या टाईमला जरासं ऊन झालेलं आणि आम्हाला चटके बसायला लागलेले, म्हणून मज्जा मस्ती करत आम्ही खाली आलो. जर शांत आलो असतो तर मग आम्हाला पण टाईम जास्त लागला असता यायला. सो ह्या न लेणीला डोळ्यामध्ये साठून फायनली परतीचा प्रवास सुरू केला. येता येता त्यांच्या चौकामध्ये मावळ तालुक्यातील सगळ्यात मोठा महाराजांचा पुतळा स्थापन केला आहे, जे की मी तुम्हाला मागाशी सांगितलं. तर तिथे गेले, सुंदर असं दर्शन केलं महाराजांचं आणि एक रील पण मला इथे शूट करायची होती खूप दिवसापासून, ती केली. आणि थेट आम्ही निघालो लोणावळ्यात. गेल्या गेल्या म्हटलं, आधीच आमचं ठरलेलं आधी खायचं. बॉम्बे रेस्टॉरंटला गेलो. हे खूप जुनं रेस्टॉरंट आहे, पण त्यांनी खूप सुंदर सुंदर पद्धतीने रिनोव्हेट केलं आहे. तिथे गेलो, मस्त तंदूर ऑर्डर केलं आणि पहिलं खायला बसलो, कारण की खूप जास्त भूक लागलेली. अक्षदाने काही जेवायला दिलं नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे चहावरतीच भागवलेलं. नंतर न चिकन लपेटा वगैरे आणि छोटीशी रेस्टॉरंटची टूर. त्यांनी लाईट्स बंद के बंद केलेला पण, कारण आम्ही एकटेच होतो तिथे म्हणून. नंतर ना मी गेले हॅलीपॅडला. इथे हॅलीपॅड आहे जिथे की हेलिकॉप्टर थांबतात लोणावळ्यामध्ये. सो तिथे फोटो खूप छान येतात म्हणून तिथे गेलो. आणि इथे आलं की असं वाटतं आपण युरोपमध्ये वगैरे आलो आहे किंवा अमेरिकेत वगैरे. तिकडे असेच डॅम वगैरे असतात, तलाव असतात आणि आजूबाजूला अशीच झाडं, फक्त ते नीट ठेवत नाही आपल्या इकडे, हा प्रॉब्लेम आहे आपला. तर एक मिनटं बाकी असताना मी ट्रेन पकडली आणि I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. That's that's it for today.